श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी आपल्याला निवडतात, आपण त्यांना निवडत नाही. स्वामींनी निवडले तर स्वतःला विशेष समजू नये. ती जबाबदारी असते, कारण त्यांना आपल्याकडून कार्य करून घ्यायचे असते. त्यामुळे कृतज्ञ राहा. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये दिवसभर आपले काम, ताण तणाव, जबाबदाऱ्या, त्यामुळे मन थकलेले असते. या सगळ्यांचा प्रारंभ जसा आपल्या दिवसाच्या ऊर्जेवर परिणाम करतो, तसाच आपल्या रात्रीचा शेवटही आपल्या मनस्थितीवर खोल परिणाम करतो. अशा वेळीला चांगली झोप ही शारीरिक आहे, मानसिक शांततेसाठी महत्त्वाची आहे. ही विश्रांती अधिक सकारात्मक आणि शांत करायची असेल तर झोपताना जे कोणी तुमचे इष्टदेवता असेल त्यांचे किंवा स्वामींचे नामस्मरण करणे प्रभावी ठरते. झोपताना नामस्मरण केल्यामुळे मनातील विचार, ताण तणाव कमी होऊ लागतात. मन शांत होते, आध्यात्मिक ऊर्जा वाढते, विचार सकारात्मक होतात, सुरक्षतेचे जाणीव होते, स्वामींचे सूक्ष्म संरक्षण कवच लाभते. चांगली झोप झाल्याने आपले आरोग्य चांगले राहते. नकारात्मकता नष्ट झाल्याने शांत मनात एखादे उत्तर स्पष्ट दिसू लागते. आपली निर्णय क्षमता वाढते. त्यामुळे झोपताना मोबाईल, TV, चिंता, कामाचे विचार बाजूला ठेवा आणि बसून किंवा झोपेमध्ये शांतपणे नामस्मरण करावे. रात्री झोपताना 5 मिनिटे नाम घेणे हे शक्तिशाली साधना आहे. झोपताना घेतलेले स्वामींचे नाम म्हणजेच स्वामींचे आभार मानणेच आहे. आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट नामाने करा. नामस्मरणाला जीवनशैलीचा भाग बनवा. जीवनात नक्कीच सकारात्मक परिणाम दिसेल. मी स्वामींचा चमत्कार माझ्या डोळ्यांनी पाहिला आहे, म्हणून तर मी नशिबापेक्षा स्वामींवर जास्त विश्वास ठेवतो. स्वामी सांगतात, काळ किती पण वाईट असू द्या, पण काळजात स्वामी समर्थ असतील तर विजय तुमचाच. श्री स्वामी समर्थ कृपा. इच्छापूर्ती उपाय. हिरव्या कागदावर हिरव्या पेनाने हा मंत्र लिहा. हा उपाय बुधवारी करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम ब्रौम बुधाय नमः. 108 वेळा लिहा. नंतर हा कागद जाळा आणि ती राख उत्तर दिशेला शिंपडा. रोज करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.